श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्या, आषाढ अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या असं मानलं जातं. श्रावण महिन्याच्या सुरुवातीला होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. या अमावस्येला दीपपूजनाला अधिक महत्त्व प्राप्त झाले असून ते भाग्यकारक मानले गेले आहे. या दिवशी स्नान, दान आणि पूजाविधीचे वेगळे महत्त्व आहे. सर्वत्र या अमावस्येला गतहारी या शब्दाचा अपभ्रंश होऊन गटारी अमावस्या म्हणूनही चेष्टा करतात, पण आपण या अमावस्येला दीप अमावस्या म्हणूनच ओळखूया. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्याची पहाट असंही म्हणतात. या दिवशी घरातील सर्व दिवे धुवून पुसून लावले जातात आणि नंतर पूजा केली जाते. या पूजेत काही ठिकाणी कणकेचे दिवे लावतात. धार्मिक मान्यतेनुसार पूर्वज अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात असा समज आहे, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात, त्यांचा मार्ग दिव्याच्या प्रकाशाने उजळून निघावा. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. पंचांगानुसार अमावस्याच्या तिथी महाराष्ट्रात दिनांक चोवीस जुलै रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानंतर पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. दीप अमावस्येच्या दिवशी घरात ठेवलेले दिवे स्वच्छ केले जातात व संध्याकाळी पाटावर स्वच्छ कापड पसरावा आणि दिवे ठेवावे. ते तिळाच्या तेलाचे किंवा तुपाने प्रज्वलित करा. त्या दिव्यांना फुले आणि नैवेद्य दाखवून पूजा करा. आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे, दीप सूर्या अग्निरूपस्य तेजस तेज उत्तमम गृहाण मत्कृता पूजा सर्व काम प्रदो भव. या मंत्राचा जप करा. या मंत्राचा अर्थ होतो की हे दिवे दीपदेवता, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, तेजोमध्यत्व उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. श्री स्वामी.